शेळ्यांसाठी खाद्य आणलेलं आहे, गोळीपेंड आणि मक्काचा भरडा. आता हे शेळ्यांना सुरुवात करायची आहे. आधी बोकड जे आहे तर त्यांना पण टॉनिक आणायचं आहे.
हे तुरीचं बुसकट आपण आणलेलं आहे शेळ्यांसाठी. पूर्वी पण आणलेलं होतं, ते संपलं. मी आता दुसरी दुसरी खेप आणलेली आहे, अजून एक खेप होते. तुरीचं बुसकट आहे, त्यानंतर सोयाबीनचं बुसकट आता संपलं. आतापर्यंत सोयाबीनचं बुसकट होतं, आता हे तुरीचं बुसकट आहे. करडं आपल्यामध्ये आहे, परंतु करड्याचं बुसकट होणार नाही शेळ्यांना, कारण करडं जे आहे ते आपण हार्वेस्टरवर काढणार आहोत. कारण करडं काढायला लेबरच भेटत नाहीत, लेबर काही करडं काढत नाहीत, त्याच्यामुळे आपण ते हार्वेस्टरवर काढायचं आणि हार्वेस्टरवर काढल्यामुळे बुसकट जे आहे ते शेतात पडून जातं, त्यामुळे ते वाटोळ होतंय. गव्हाचं बुसकट सुद्धा मिळणार नाही, कारण ते पण हार्वेस्टरवरच काढणार आहे आपण. ज्वारीचं बुसकट ह्याच्यानंतर आपल्याला भेटेल. हे तुरीचं बुसकट जे आहे ते संपेपर्यंत ज्वारीचं बुसकट तोपर्यंत राहते आणि त्याच्यानंतर कुट्टी वगैरे करून शेळ्यांसाठी त्याची व्यवस्था आपल्याला करावी लागणार आहे. वैरणीची व्यवस्था ही सुरुवातीला आधी करावी लागते. आपल्याला दुग्ध व्यवसाय करायचा असेल किंवा शेळीपालन करायचं असेल तर त्यासाठी पहिल्यांदा वैरणीची व्यवस्था करायला पाहिजे. वैरण जर आधी साठा करून ठेवला तरच मग हा व्यवसाय आपण सुरुवात करावा, कारण बाकीच्या कुठल्याही गोष्टीमध्ये तडजोड करता येते, परंतु वैरणीच्या बाबतीमध्ये किंवा त्यांच्या खाण्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड करता येत नाही. त्याच्यामुळे ते महत्त्वाचं आहे, पहिल्यांदा वैरणीची व्यवस्था करणे आणि मग बाकीचे इतर. तर आता हे बुसकट पूर्ण आपण काढून नंतर ज्वारीचं बाटूक जे आहे तर ते आपण घेऊन येणार आहोत त्याच्यामध्ये.
कोरडवाहू बिगर पाण्याच्या जमिनीमध्ये हे जे ज्वारीचं हे जे चिपाड दिसतं याला बाटूक म्हणतो आम्ही. म्हणजे जे छोटी ज्वारी राहिलेली असते त्याला बाटूक म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात याला नक्की सांगा. हे जे बाटूक आहे याला शेळ्या खूप आवडीने खातात आणि ह्याला कुट्टी करायची काहीच गरज नाही आहे. असं शेळ्यांना जरी टाकलं तरी त्या खूप खातात, पाणी पितात. हे वाळली वैरण असल्यामुळे त्याच्यामुळे हे शे शेळ्यांसाठी खूप पौष्टिक आणि आवडीचं खाद्य आहे बाटूक.
आजच्या न्याहारीमध्ये चपाती, मेथीची भाजी, भात, वरण आणि मिरची. आणि हे बघा, परवा जे बोंड मी म्हणलेलो होतो मागच्या एका ब्लॉगमध्ये, तर हे मिरचीमध्ये टाकलेले आहेत आणि ते तळलेले आहेत, खूप छान लागतात. ट्राय करा तुम्ही पण. तर आता यांना पाणी दाखवून सावलीला बांधूयात. हा मी गाडीवर जरी आलो तर हा सोबतच येतो. आता मुलांना आणायला काक्रंब्याला चाललोय. तीन किलोमीटर अंतर आहे इथून. रस्ता खूप खराब आहे आणि ऊन पण एवढं वाढलेलं आहे आता. पण आता जाऊन आणावं लागतंय, कारण स्कूल बस जी आहे ती गावामध्ये येत नाही, इथं काक्रंबावाडीला येत नाही. काक्रंब्याला जाऊन त्यांना आणावं लागतंय तीन किलोमीटर अंतरावर. ऊन तर खूप वाढले आता, शाळेला सुट्ट्या पण होतीलच लवकर. पण रोज हे सकाळी नेऊन सोडावं लागतं आणि दुपारी त्यांना घेऊन यावं लागतं स्कूलमध्ये ते गेल्यानंतर. तर आता चालू आहे त्यांना घेऊन यायला आणि नंतर मग रोटर जोडून रोटर करायचं आहे. काल जे आपण ककडीसाठी शेत नांगरलेलं आहे तर तिथं रोटर करून उद्या सऱ्या ओढू आणि परवाच्या दिवशी ककडी लावूयात तिथं. आज कोंबडीची पिल्ली जी आहेत तर ती बाहेर सोडलेली आहेत. इथं असायची ती, ती आता बाहेर सोडलेली आहेत आणि मस्तपैकी एन्जॉय करत आहेत सध्या अशा पद्धतीनं बसून थंड.
कारण उष्णता खूप वाढलेली आहे आणि इथं ह्याच्यामध्ये कोंडल्यासारखं होईल म्हणून ह्यांना बाहेर हवेशीर सोडलेलं आहे.
इथं मांजर वगैरे त्रास देऊ नये म्हणून इथं बायको चिंचा फोडत बसलेली आहे.